घाईने मिळते ते क्षणिक सुख, पण धीराने वाट बघितली तर मिळतं ते आयुष्यभराचं फलित. बिया पेरली, मातीच्या कुशीत लपवली, त्या क्षणीच फुलं उमलली असती तर त्यांची किंमतच उरली नसती. जशी बीज वाढायला वेळ घेतात, तशीच आपल्या स्वप्नांना लागतो धीर. पावसाला येण्यासाठी ढग जमावे लागतात, सूर्य उगवण्यासाठी रात्र संपावी लागते, तसंच यश मिळवण्यासाठी मनाला स्थैर्य हवं असतं. धीर म्हणजे थांबणं नाही, तो म्हणजे प्रवासावर विश्वास ठेवणं. छोटे पाऊल टाका, वाट बघा, फळ नक्की मिळेल, गोड मिळेल. झाडं सांगतात, धीर धरला तर फळ गोड लागतं आणि हेच जीवनाचं खरं सौंदर्य आहे. मित्रांनो, तुम्हाला धीर धरून यश मिळालंय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून NM Diaries परिवाराचा भाग व्हा, कारण इथे आपण शिकतो निसर्गाकडून जीवनाचे सुंदर धडे.